नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे बघा, आपल्याला आज एक नवीन नाश्त्याचा पदार्थ बनवायचा आहे. त्यासाठी आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये हे एक वाटी पाणी घ्यायचं आहे. माप हे प्रमाणात असलं का पदार्थ पण व्यवस्थित आणि व्यवस्थित होतो. एक कप वाटीच्या पाण्यासाठी एक कप आटा घ्यायचा आहे. तांदळाचं पीठ आहे हे आपलं. त्यात आपण एक चमचा तूप घालणार आहोत. तूप घातलं ना तर टेस्ट येते चांगलं त्या बॉलला. आपण बॉल्स बनवणार आहोत. इडली, छोटी इडली. हे बघा, हे तूप घातले आपण एक चमचा. आणि त्यात मीठ घालायचंय. आपल्या चवीनुसार मीठ घाला. या पाण्याला आता उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यात आपण आता हे तांदळाचं पीठ घालून घेऊया. हे चांगलं हलवून घेऊया आपण व्यवस्थित. गॅस बंद करूया. आणि 5 मिनिटं हे आपण असंच झाकून ठेवूया. हे बघा, 5-6 मिनिटं झालेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. आता हे खाली उतरून घेऊ आपण. हे बघा, आपण खाली उतरून घेतलं आहे. त्याला पाण्यात हात लावून आपण चांगलं मळून घेऊया, कारण ते गरम आहे. आणि हे बघा कसं फुललेलं आहे. पाण्यात हात लावून आपण मळून घेऊया, गरम आहे.
हे बघा, सॉफ्ट असा आपला गोळा तयार झालेला आहे. एक मिनिट चांगला मळून घेतलेला आहे. हे बघा, आता याचे आपण पाण्याचा हात किंवा तेलाचा हात लावून सॉफ्ट असे गोल गोल बॉल्स करून घ्यायचे आहे. हे बघा, किती छान बॉल झालेले आहे. एकसारखे करून घ्यायचे सर्व. हे बघा, मी असे गोल गोल बॉल बनवून घेत आहे. सर्व बॉल बनवून घेते. आपण एक कढईमध्ये आता सर्व बॉल वाफून घेणार आहोत, शिजून घेणार आहोत. त्यासाठी त्यात पाणी ठेवलंय, त्यात एक स्टँड ठेवलंय, त्याच्यावर ही प्लेट ठेवायची. थोडं गरम होऊन द्यायचं, तोपर्यंत सर्व आपले बॉल तयार होतील. हे बघा, आपले बॉल्स बनवून झालेले आहे. हे बघा, एकसारखे सगळे बॉल्स केले आहेत. आता आपण वाफून घेणार आहोत. हे सगळे यात ठेवून घेऊया. हे बघा, सर्व बॉल्स ठेवून झालेले आहेत. 15 ते 20 मिनिट आपण त्याला वाफून घेऊ, शिजून घेऊया. 15-20 मिनिटं लागेल. आपले 20 मिनिट, 20-22 मिनिटं झालेले आहे. हे बघा, आपले बॉल्स तयार झालेले आहेत. हे बघा, किती मऊसूत झाले. बंद करूया गॅस. हे बघा, किती मऊसूत असे झालेले आहेत.
हे बघा फ्रेंड, आपण कढई आपण गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता फोडणी द्यायची आपल्याला. हे बघा, त्यासाठी हरभरा डाळ, उडीद डाळ, चिली फ्लेक्स आणि पांढरे तीळ आणि कोथिंबीर. आपला पॅन गरम झालेला आहे. आता त्यात आपण तेल घालून घेऊया. आता तेल गरम झालेलं आहे. त्यात एक चमचा मोहरी घालून घेऊ. हे बघा, मोहरी तडतडली. त्यात हरभरा डाळ घालून घेऊया, उडीद डाळ घालू. चांगली भाजून घेऊया आपण. थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. डाळ चांगली खरपूस भाजली ना, मग छान लागते चवीला. आपली डाळ भाजलेली आहे, छान वास सुटला डाळ भाजली तर. त्यात आपण पांढरे तीळ आणि चिली फ्लेक्स घालून घेऊ. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपले बॉल्स घालून घेऊया. बघा किती छान झाले आपले बॉल. कोथिंबीर घालूया अजून थोडी. बघा किती छान बॉल दिसतात. आणि गॅस बंद करूया. इडली तयार. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही बघा, आपली गोल इडली चटणी इडली तयार झालेली आहे. खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. टेस्टी लागते ही फार.